नमस्कार, मी बहिणाबाई चौधरी. आज महिला दिनानिमित्त आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. न हसत मुखाने गीत हे आले आज हो तुमच्या पुढे. हसत मुखाने गीत हे आले आज हो तुमच्या पुढे. या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे. या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे. माझी एक कविता आहे. अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिने झोका झाडाले टांगला. अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिने झोका झाडाले टांगला. I am Fatima Shaikh. I am social reformer and educator. आपल्या बाळासाठी आपल्या बाळासाठी रायगडाचा बुरुज बुरुज चढलेली मी हिरकणी. प्रत्यक्ष छत्रपती शिवा शिवाजी महाराजांनी माझा सन्मान केला, तीच मी हिरकणी. I am boxer Mary Kom. I am P V Sindhu, badminton player.
या आणि अशा कितीतरी उत्तुंग व्यक्तिमत्वाच्या महिलांच्या कार्याला या महिला दिनानिमित्त सलाम. गृहिणी असो किंवा उच्चस्थ पदावर काम करणारी महिला असो, सर्वच महिला या आपापल्या ठिकाणी अजोड कार्य करत असतात. सर्व महिलांच्या भावना व्यक्त होतील असं एक गाणं मी आता सादर करत आहे. आ आ कशी वेल्हाळ वेल्हाळ त्यांना हवीशी हवीशी, साऱ्या सख्या सजणींचे मन मानसी मानसी. कुणी थोडी स्वप्न वेडी, कुणी कर्तव्य कठोर, कुणा आकाशाची ओढ, कुणा जमिनीचा घोर, कुण कुणा जगण्याची धुंदी, तरी धुंदीतही भान, कुणी स्वतःमध्ये मग्न तरी ढळते न ध्यान. अशा सख्या सजणींचे मन मानसी मानसी.